बघा, 36 किलोमीटर प्रति तास म्हणजे किती मीटर प्रति सेकंद असा प्रश्न. 36 किलोमीटर प्रति तास म्हणजे किती मीटर प्रति सेकंद असा प्रश्न. जेव्हा वेग, हे वाटल्यास लिहून देऊ का? जेव्हा वेग मीटर प्रति सेकंद काढायचा असेल तेव्हा दर्शविलेल्या ताशी वेगासोबत 5/18 गुणिला स्वरूपात घ्या, उत्तर मिळेल. कसं तर मीटर प्रति सेकंद असेल. लक्षात, 36 किलोमीटर प्रति तास म्हणजे किती मीटर प्रति सेकंद, म्हणून इथं 36 हा किलोमीटर प्रति तास वेग मांडा गुणिला 5/18. लक्ष द्या, आता 18 दोन्ही 36, उरलं काय 2 गुणिला 5, अर्थात 5 दोन्ही 10. हा MS म्हणजे MS दोन्ही का नाही, मीटर प्रति सेकंद हा वेग किती तर 10 मीटर प्रति सेकंद, एका सेकंदाला 10 मीटर असा त्याचा अर्थ. हे या प्रश्नाचं उत्तर. एखाद्या वेळेस हे वाटल्यास लिहूनच देतो, लक्षात घ्या. लेकरांनो लक्ष द्या, एखाद्या वेळी वेग मीटर प्रति सेकंद मध्ये दिला असेल आणि आम्हाला किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतरण करा असं जर म्हटलं असेल तर मीटर प्रति सेकंद वेगासोबत लेकरांनो 18 छेदस्थानी 5 हा अपूर्णांक गुणिला स्वरूपात घ्या, म्हणजे वेग किलोमीटर प्रति तास असा मिळेल. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करून ठेवा. उदाहरणार्थ हाच वेग आता 10 मीटर प्रति सेकंद असा दुसरा प्रश्न तयार करा. उदाहरणार्थ 10 मीटर प्रति सेकंद हा मीटर प्रति सेकंद वेग आहे, याचं किलोमीटर प्रति तास वेगामध्ये रूपांतरण करायचं. हे उत्तर 36 यावं. आपल्याला गणित काय म्हणते, वर्णन काय म्हणते? 10 मीटर प्रति तास या वेगाचं किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतरण करत असताना गुणधर्म काय म्हणतो? 18/5. वेग जेव्हा ताशी वेगामध्ये त्यालाच किलोमीटर प्रति तास असं म्हणतात. मीटर प्रति सेकंद वेगाचं ताशी किलोमीटर मध्ये किंवा किलोमीटर प्रति तासामध्ये रूपांतरण करायचं असेल तर अपूर्णांक गुणीला कोणता घ्यायचा? 18/5. मग आता इथं भाग 5 दोन्ही 10, उरले काय 2 18, यांचा गुणाकार 18 दोन्ही 36 किलोमीटर आणि प्रति तास. आलं उत्तर. ह्या काही गोष्टी खाच खळगे बारकावे लक्षात घ्या. प्रश्नाचं उत्तर 10 मीटर प्रति सेकंद पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलीही अडचण, कुठलाही प्रश्न असू द्या, गुगलवर प्रश्न टाईप करत असताना सोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.